आज या ठिकाणी पंढरीची तमाशा नगरी या ठिकाणी आल्यानंतर आमचे मित्र नाशिककर, म्हणजे आमचे जुने मित्र, बऱ्याच वेळेला आम्ही त्यांचा तमाशा पण आमच्या बाबूला मध्ये 4-5 वेळा नेलेला आहे. परंतु काय नवीन कार्यकर्ते, नवीन सरपंच, उपसरपंच, सगळ्यांची इच्छा असते की नवीन नवीन काहीतरी बघायला भेटलं पाहिजे, नवीन कलाकार बघायला भेटले पाहिजे. परंतु जरी आम्ही त्यांचा तमाशा जरी ठरवत नसतो तर आम्ही इथं हक्काने येतो. आलेला ना पाडव्याच्या आमच्या शुभेच्छा असतात, चहा पाणी असतो, रस असतो. आणि आज आल्यानंतर सगळ्यात म्हणजे आज इथं ज्यावेळेला कोणी जुन्नर तालुक्यात येईल त्यावेळेला बेनके साहेबांची आठवण येणार नाही असा कोणी माणूस नाही. किंवा जाताना येताना सुद्धा इथून नाशिक, पुण्याहून नाशिकला जाणार असेल, नाशिकहून पुण्याला जाणार असेल, तर ज्यावेळेला नारायणगावमध्ये एंट्री होती प्रत्येक माणसाची त्यावेळेला बेनके साहेबांची आठवण येते. आणि आज पाडव्याच्या निमित्ताने बेनके साहेबांना मी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
बाई नारायणगावकर तमाशा कला पंढरी नारायणगाव या पंढरीमध्ये आज गाड्याच्या शर्ती महाराष्ट्रामध्ये ज्यांनी गाजवली त्यांचा बैल मधी मृत्यू झाला, त्या ठिकाणी मन्याबाईचा मी बी स्वतः उपस्थित होतो. असं एक कर्तृत्व नेतृत्व, परंतु पक्षामध्ये थोडासा सारखा बदल होतो, त्याच्यामुळं थोडी अडचण निर्माण होती. नाहीतर निथळ मनाचा पृथ्वीराज चव्हाण यांच्या बरोबरीनं संबंध असणारं नेतृत्व हे खेड तालुक्यातलं आहे. आज तमाशा कला पंढरीमध्ये एक आठवण वल्लभशेठ बेनके साहेबांच्यामुळं 10 नंतर तमाशा सुरू आहे आणि त्या तमाशा सुरू राहिला नसता, म्हणून नुकतंच त्यांचं एक महिन्यापूर्वी दुःखनिधन झालं आणि त्याचं उतराय व्हावं म्हणून तमाशा पंढरीत साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही अर्पण केलेली आहे. योग अतिशय गोड आहे. साहेबांच्याबद्दल नितांत प्रेम असणारी माणसं खेड तालुक्यातली, राजगुरुनगर या तालुक्यातली माणसं आली आणि राजाभाऊ, त्यांचे सगळे सवंगडे, सरपंच साहेब यांनी आदरणीय लोकनेते वल्लभशेठ बेनके साहेबांना आदरांजली पुष्पहार घालून वाहिली, त्याबद्दल मी त्यांचाही आभार आहे आणि वल्लभशेठ बेनके यांना मुजरा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.